महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन 9 जानेवारी ते 13 जानेवारी 2025 या 5 दिवसांच्या कालावधीत अकोले तालुक्यातील विठ्ठल लॉन्सच्या 25 एकर परिसरात पार पडले. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांतून तसेच गुजरात, मध्य प्रदेश येथून 5 दिवसात 3,72,720 शेतकरी, पशुपालक, महिला, विद्यार्थी यांनी या प्रदर्शनास भेट दिली. तसेच या 5 दिवसात 2 कोटी 70 हजार रुपयांची खरेदी विक्री स्वरूपात उलाढाल झाली. शेतकऱ्यांच्या मुलांनी आयोजित केलेल्या या प्रदर्शनात एकूण 375 स्टॉलधारकांनी सहभाग नोंदवला. त्यात विविध प्रकारच्या राष्ट्रीय तथा आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी सहभाग घेतला होता. पीक प्रात्यक्षिक विभागात एकूण 200 प्रकारच्या वाणांची लागवड करण्यात आली होती. या पीक प्रात्यक्षिक विभागास शेतकरी वर्गाचा प्रचंड प्रतिसाद लाभला. या प्रदर्शनातील पशुप्रदर्शनात कालवड ब्युटी कॉम्पिटिशन व लाईव्ह मिल्किंग कॉम्पिटिशनमध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये कालवड ब्युटी कॉम्पिटिशनमध्ये 2 ते 4, 5 ते 6 व 9 ते 12 या सर्व गटात एकूण 60 संकरित कालवड सहभागी झाल्या होत्या. तसेच मिल्किंग कॉम्पिटिशनमध्ये सांगोला, कन्नड, श्रीरामपूर, राहता येथील पशुपालकांनी आपल्या संकरित गायी सहभागी केल्या होत्या. कालवड ब्युटी कॉम्पिटिशनमध्ये 2 ते 4 वयोगटात गणेश अरुण वाकचौरे यांनी प्रथम क्रमांक, जयराम राजाराम खपके यांनी द्वितीय क्रमांक, नितीन अण्णासाहेब विखे यांनी तृतीय क्रमांक पटकावला. 5 ते 8 वयोगटात प्रवीण तात्याबा धुमाळ प्रथम क्रमांक, गणेश अरुण वाकचौरे यांनी द्वितीय क्रमांक, जयराम राजाराम खपके यांनी तृतीय क्रमांक पटकावला. 9 ते 12 वयोगटात प्रकाश माधव बिबवे यांनी प्रथम क्रमांक, जयराम राजाराम खपके यांनी द्वितीय क्रमांक तर प्रकाश माधव बिबवे यांनी तृतीय क्रमांक पटकावला. जर्सी कालवड गटात योगेश संजय चव्हाण यांनी प्रथम व द्वितीय क्रमांक पटकावला. रवींद्र शिवाजी हासे यांनी तृतीय क्रमांक पटकावला. लाईव्ह मिल्किंग कॉम्पिटिशनमध्ये श्रीरामपूर येथील आशुतोष बाबासाहेब भोसले यांच्या गायीने 24 तासात 46 kg इतके दूध देऊन महाराष्ट्रातील सर्वाधिक अशा दूध देणाऱ्या गायीचा किताब मिळवला. तसेच कन्नड येथील प्रवीण अशोकराव जाधव 45.36 kg व 43.26 kg द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावला. कळस कृषी प्रदर्शनात यावर्षी प्रथमच राष्ट्रीय शिक्षण संमेलन 5 दिवस आयोजित करण्यात आले होते. या संमेलनाच्या अंतर्गत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या विज्ञान, अभियांत्रिकी, फार्मसी, स्थापत्य, डिझाईन, मॅनेजमेंट, वाणिज्य, चार्टर्ड अकाउंटंट क्षेत्रातील भारतातील तसेच जपान, युरोप, अमेरिका, कॅनडा या विकसित देशातील विविध शैक्षणिक संधी याबद्दल माहिती देण्यात आली. या संमेलनात राज्यभरातील 30 शैक्षणिक संस्थांनी सहभाग नोंदवला होता.
या संमेलनात अवकाश संशोधन क्षेत्रातील या विषयावर नासाशी संबंधित असणारे भारतीय शिक्षा व अनुसंधान संस्था पुणे येथील संशोधक डॉक्टर अनुपम सावंत यांनी मार्गदर्शन केले. कळस कृषी, डेअरी व एज्युकेशन एक्स्पोला 5 दिवसात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट दिली. यात महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार वैभवराव पिचड, पाणी फाउंडेशनचे डॉक्टर अविनाश पोळ, आमदार आदरणीय अमोल खताळ, माजी खासदार सदाशिवराव लोखंडे, रणजित देशमुख, जिल्हा परिषद अहिल्यानगरचे अर्थबांधकाम समितीचे सभापती कैलासराव वाकचौरे, जिल्हा परिषद सदस्य मिलिंद कानवडे, उद्योजक भाऊसाहेब डेरे, डॉक्टर शैलेश मदने, डॉक्टर शांताराम गायकवाड, पंजाब PDFAचे नॅशनल कोऑर्डिनेटर माननीय उदय तिवारी, YT dairy फार्मचे अरविंद पाटील, डॉक्टर विनोद होनारकर, कन्हैया ॲग्रोचे सुरेश पगारे, डॉक्टर अब्दुल सम्मंद यांनी भेट देऊन मार्गदर्शन केले. दिनांक 13 जानेवारी रोजी बक्षीस वितरणाने प्रदर्शनाची यशस्वी सांगता झाली. हा 5 दिवसीय कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी सागरभाऊ वाकचौरे आणि त्यांचे सहकारी यांच्या अथक प्रयत्नांतून हा कार्यक्रम पार पडला.